तमाम मी अमोल शिवाजीराव जाधव. तमाम काल जोपर्यंत अनधिकृत त्यांचा संप चालू होता तो मोडून काढून काल दुपारपासून त्यांनी कामकाज चालू केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्याचे मी प्रथमतः आभार मानतो. आणि तु- तुमच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातल्या गोरगरीब शेतकरी, कष्ट करू दीन दुबळ्यांना व येणे धारक मालकांना एक विनंती करतो, धाराशिव जिल्ह्यातल्या तमाम अकृषी येणे परवानाधारक जमीन मालकांना आवाहन करतो की आपले आपल्या जमिनीचे अकृषी परवाने तपासून बरोबर असल्याची खात्री लोकांनी करून घ्यावी. कारण काही सरकारी अधिकाऱ्यांनी संगनमताने बोगस अकृषी परवाने गोळ खोबरे वाटल्यासारखे जिल्ह्याभरात वाटलेले आहेत. तरी तमाम जिल्ह्यातल्या मायबाप जनतेला हात जोडून नम्र विनंती करतोय की आपले सातबारे, आपले येणे, आपला प्लॉट हे आत्ताच तपासून घ्या आणि जर तसं काय वाटलं तर कायदेशीर कारवाई त्या अधिकाऱ्यावर करावी, अशी मी तुमच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेला आवाहन करत आहे.